26 जानेवारी रोजी राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट सुंदरखेड बुलढाणाद्वारा संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर स्कूल अँड ज्युनियर कॉलेज पळसखेड भटमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब शेळके होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गजानन भाऊ उबरहडे, शिवाजी उबरहडे, अफसर चाचा, दत्तभाऊ सिरसाट, एकनाथ सास्ते, रमेश गवते, जीवन सिरसाट, सचिन देशमाने, अमोल तायडे, विजय सोनोने, अनंता गिरी, भानुदास खंडागळे, संदीप सिरसाट, प्रेम देशमुख व परिसरातील महिला व नागरिकांची उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी जिजाऊ जयंतीनिमित्त आयोजित रांगोळी स्पर्धेत प्रथम पारितोषिक सौ श्यामल प्रेम देशमुख, द्वितीय सौ पूजा प्रतीक खंडागळे, तृतीय समृद्धी देशमाने यांनी पारितोषिक प्राप्त केले. यावेळी क्रीडा क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या खेळाडूंना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. अध्यक्षीय भाषणात भाऊसाहेब शेळके म्हणाले की आजच्या दिवशी आपण घटना स्वीकारली आणि घटनेप्रमाणे राज्यकारभार करण्यास सुरुवात केली यांनी आणि या घटनेनुसारच भारतीय जनता शांतताप्रिय आचरण करायला लागली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करणे आपल्या सर्व भारतीयांचे कर्तव्य आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि नैतिक मूल्यांची जपणूक करणे आपल्या प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. कुटुंबाचा भाग म्हणून नातेसंबंध चांगले ठेवणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना दैवत माना, कौटुंबिक वातावरण चांगलं ठेवा. पालकांनीही मुलांसमोर कुठल्याही प्रकारचा वाद करू नये, व्यसनांपासून दूर राहावं. त्याचप्रमाणे आज अतिशय आनंद होत आहे की जिजाऊ ज्ञान मंदिराचा विद्यार्थी उत्तरोत्तर प्रगती करत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शहा, बुलढाणा.
भारतीय लोक, भारतीय जनता ही प्रामुख्याने एक शांतताप्रिय आहे. घटनेवर भारतीय जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाप्रमाणे आपण आपलं जीवन जगतो आहोत. स्वातंत्र्य टिकवण्यास मिळवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ते खरोखरच महान कार्य होतं. तशाच प्रकारे आजही आपले सैनिक सरहद्दीवर आपलं जे का एक आपल्या सरहद्दीचं संरक्षण करतात ते सुद्धा एक फार महत्त्वाचं आहे आणि ते सरहद्दीवर संरक्षण करतात म्हणूनच आज आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण जीवन जगतो आहोत.
स्वातंत्र्य दिन आणि गणराज्य दिन या दोन्हीमधील हा फरक आपण पाहतो आहोत, परंतु ते एकूण एकाला पूरक आहेत. म्हणून आपण गणराज्य दिन या दिवशी आपण खऱ्या अर्थानं सार्वभौम झालो आणि सार्वभौम भारताचे आपण सर्वजण नागरिक आहोत. सार्वभौमत्व टिकवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनं आपण प्रत्येकाने घटनेचा आदर केला पाहिजे. घटनेत सांगितलेली जी तत्वे आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय याप्रमाणे वागण्याचा आपण प्रत्येकाने या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि कारण या घटनेवर किंवा या स्वातंत्र्यावर अनेक प्रकारची संकटं येत आहेत, अनेक वाईट वाईट.
मोहम्मद आयान याला मी अशी विनंती करते की त्यांनी आपलं स्पीच सादर करावं.
My name is Mohammad I Mohammad Javed. आपण सर्वांना तर माहीतच असेल, आज 26 जानेवारी आहे. यामुळे मी 26 जानेवारीबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत ठिकाणी ऐकावे अशी माझी नम्र विनंती. यही आगाज है मेरा, यही आगाज होना चाहिए. वतन पर मर मिटने का सदा अरमान होना चाहिए. चाहे आप गीता पढ़ते हो या कुरान, चाहे आप गीता पढ़ते हो या कुरान, सदा सीने में हिंदुस्तान होना चाहिए, सदा सीने में हिंदुस्तान होना चाहिए. साथियों, आज का ऐतिहासिक दिन, जिस दिन संविधान लागू हुआ और हम विदेशी कानून से मुक्त हुए, मगर ये जो स्वतंत्रता हमें मिली है इतनी आसानी से नहीं मिली है. इसके लिए हमारे देश के वीर जवानों ने, क्रांतिकारियों ने अपने अपने बलिदान दिए हैं. हजारों माताओं के लाल अपने घर नहीं. लाल हरे रंग में ना बांटो हमको, मेरे छत पर एक तिरंगा रहने दो, मेरे छत पर एक तिरंगा रहने दो. आज हमारे देश में विभिन्न प्रकार की समस्या है. भ्रष्टाचारी ने इस प्रकार पाँव फैला रखे हैं कि फाइलें ऑफिस में पड़ी पड़ी सड़ जाती है, मगर उन पर काम नहीं होता. और जैसे ही को नोटों का बंडल उनके पास पहुंचता है, आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है. किस कदर खुश नसीब है वो लोग, किस कदर खुश नसीब है वो लोग जिनका लहू देश के काम आता है, जिनका लहू देश के काम आता है. और जिस दिन देश का प्रत्येक नागरिक उस सरहद पर खड़े जवान की भांति अपने कर्तव्य को पूर्ण निष्ठा के साथ में निभाएगा, उस दिन हम पूरे विश्व को एक विश्व गुरु भारत दे चुके होंगे. आवश्यकता है कि हम मिलकर के देश के विकास के लिए सोचें. जब एक रिक्शा चालक से लेकर देश की सरकार चलाने वाले तक का साथ होगा, जब हम अपने इस भारत का विकास कर पाएंगे और पूरे विश्व जगत में भारत की एक अलग पहचान होगी. और अंत में मैं सिर्फ इतना ही कहूँगा, ये देश के विकास और देश की उन्नति के लिए जरूरी है कि पूरा भारत संगठित होकर काम करे. जातिवाद, भाषावाद, सांप्रदायिकवाद को छोड़कर एक स्वर में, एक लय में देश की बात करे और पूरे भारत को एक विश्व गुरु भारत के रूप में स्थापित करे.
जो न अब तक हुआ वो कर दिखाएंगे हम, जो न अब तक हुआ वो कर दिखाएंगे हम, गैर को भी गले से लगाएंगे हम. और अपने हिंदुस्तान को खुदा की कसम, और अपने हिंदुस्तान को खुदा की कसम, फिर से सोने की चिड़िया बनाएंगे हम, फिर से सोने की चिड़िया बनाएंगे हम. जय हिंद, जय भारत. Thank you.
खूप छान आयान.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.